नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. आपलं खानापूर वृत्ताची दखल. प्रमोद कोचेरी यांच्या पुढाकाराने मलप्रभा नदीवरील पाणी अडविण्याचे कार्य सुरू. गुरुवारी गंगापूजन सोहळा भव्य दिव्य होणार, भाविकांमध्ये आनंदाची लहर. येथील श्री मलप्रभा नदी घाटावरील पारंपरिक गंगापूजन कार्यक्रमात अडथळा येऊ नये म्हणून आजपासून मलप्रभा नदी पुलावर पाणी अडविण्याचे काम तातडीने सुरू करण्यात आले आहे. आपलं खानापूर न्यूज पोर्टलने पंधरा नोव्हेंबर रोजी प्रसारित केलेल्या वृत्ताची दखल घेत भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी यांनी तत्परतेने पुढाकार घेतला असून कळसा भांडुरा प्रकल्प विभागाकडून पाणी अडविण्यासाठी त्यांच्या प्रयत्नाने यंत्रणा हलविण्यात हलविण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे उद्या गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री मलप्रभा नदी घाटावर गंगापूजनाचा भव्य धार्मिक उत्सव होणार आहे. मात्र कळसा भांडुरा प्रकल्प विभागाकडून नदीवरील बंधाऱ्यावर पत्रे न बसवल्यामुळे नदीपात्रात पाणी फार कमी आहे. गंगापूजन विधीत अडथळा निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. याबाबत आपलं खानापूर न्यूज पोर्टलने वृत्त दिल्यानंतर हा विषय चर्चेत आला. या प्रकरणी प्रमोद कोचेरी यांनी कळसा भांडुरा प्रकल्पाचे assistant executive engineer Ramakrishna Marathe यांची भेट घेऊन गंगापूजन सोहळ्यात अडथळा येऊ नये याबाबत विनंती केली. त्यांच्या सकारात्मक प्रतिसादानंतर आज बुधवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी पुलावर पाणी अडविण्याचे काम जेसीबी व मनुष्यबळाच्या सहाय्याने सुरू करण्यात आले असून उद्यापर्यंत नदीवर पत्रे बसवून पूर्ण पाणी अडविले जाणार आहे. आज पाणी अडविण्यासाठी सुरू असलेल्या कामाच्या प्रत्यक्ष ठिकाणी कळसा भांडुरा प्रकल्पाचे अभियंता रामकृष्ण मराठे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, ज्येष्ठ नेते माजी अध्यक्ष संजय कुबल यांनी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पाहणी केली. यावेळी अभियंता मराठे यांनी जेसीबी चालक तसेच प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना काही सूचना केल्या. यावेळी बोलताना भाजपाचे ज्येष्ठ नेते व भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी म्हणाले,
मलप्रभा नदी घाटवरचा आपला बॅरेज आहे खानापूरचं. त्या बॅरेजवर गंगा पूजा वर्षा इथं घाटवर होत असतोय. त्यानिमित्तानं पाणी थांबवायचं अत्यंत गरजेचं होतं आणि हे समजून मरगाळे साहेबांच्या आम्हाला फॉलोअप असू दे, जनतेचं फॉलोअप असल्यामुळं आम्ही साहेबांना, म्हणजे हे कळसा बाउंड्री मेजर रिलेशनला येते, कळसा बाउंड्रीचा सेक्शन अफसर म्हणजे याचं ए डब्ल्यू डी मराठे म्हणून असतात, त्यांनी हे सांगितलं सांगितल्याचा पाठपुरावा करायचा मी प्रयत्न केलो आणि त्याच्यावर आज काम बी चालू झालेलं आहे. आणि उद्या गंगा पूजनाला पण हे पाणीचं उपलब्धी लोकांना व्यवस्थित थांबणार ह्याच करायचं होतं. हे गंगा पूजा मान सन्मान हे काम आम्ही वर्षा आपला धार्मिक कार्यक्रम इथं करत असतो. त्या अनुषंगाने आज हे अधिकारी वर्ग असू दे, ते का- काम करणारे या आमच्या सर्वांच्या मागणीमुळे आणि सर्वांच्या सांगण्यामुळं त्यांनी येऊन काम चालू केलेलं आहे आणि ह्याचं उद्या पूजा इथं व्यवस्थित होणार असं इथं मी सांगू शकतो.
मलप्रभा नदी घाट कमिटीच्या वतीनं उद्या गुरुवारी मलप्रभा नदी काठावर गंगा पूजनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वास्तविक या ठिकाणी पाणी राहावं या दृष्टिकोनातून बेळगाव जिल्हा भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रमोदजी कोचेरी यांनी आपलं खानापूर श्री दिनकर मरगाळे यांनी त्याच्यामध्ये मांडलं होतं की या ठिकाणी पाणी थांबणं गरजेचं आहे. तेव्हा इरिगेशन डिपार्टमेंटला त्यांनी संपर्क करून त्या ठिकाणी लवकरात लवकर पाणी थांबवावं अशी सूचना केल्यानंतर आज या ठिकाणी काम चालू आहे. तेव्हा उद्या होणाऱ्या या गंगापूजनमध्ये खानापूर शहरातील परिसरातील सर्व नागरिकांनी, कारण ही नदी ही पवित्र नदी आहे आणि हे गंगापूजन गेली कित्येक वर्ष या ठिकाणी होत असतं, तेव्हा या गंगापूजनामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावून त्या गंगा दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.